नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता दुसरी, विषय आहे मराठी, पाठ क्रमांक 22, पाठाचे नाव आहे योग्य काय. पहा, एका योग्य चित्रासाठी बरोबर अशी खूण करा आणि अयोग्य चित्रासाठी चुकीची अशी खूण करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे चित्र दाखवले आहे. जे चित्र बरोबर आहे त्यासाठी आपल्याला बरोबरची खूण करायची आहे आणि जे अयोग्य चित्र आहे त्यासाठी आपल्याला चुकीची खूण करायची आहे. तर प्रथम चित्रात आपल्याला दोन स्त्रिया दिसत आहेत. तर ह्या दोघं स्त्रिया इथे नळावर पाणी भरण्यासाठी आल्या आहेत. तर दोघी गप्पा मारित आहेत आणि पाणी हे बादली भरून वाया जात आहे. तर हे चित्र अयोग्य आहे. तर आपल्याला अयोग्य चित्रासाठी चुकीची खूण करायला लावली आहे. तर आपण इथे चुकीची खूण केली. आता इथे हे आहे दुसरं चित्र. तर दुसऱ्या चित्रामध्ये एक स्त्री पाणी भरत आहे आणि दोन स्त्रिया गप्पा मारत आहे. म्हणजे पाणी भरता भरता सगळ्या जणी नीट पाणी भरून गप्पा पण मारता आहे आणि नीट पाणी पण भरत आहेत. म्हणजे हे योग्य चित्र आहे. तर योग्य चित्रासाठी आपल्याला बरोबरची खूण करायची आहे. तर पुढे आपण बघणार आहोत, इथे एका चित्रात रिक्षावाला जात आहे प्रवासी घेऊन. तर ह्या चित्रामध्ये रिक्षेचा धूर निघत नाही आहे. ही रिक्षा काळा धूर सोडत नाही आहे, म्हणजे तिच्या मागे काळा धूर सोडत नाही, म्हणून हे चित्र योग्य आहे. त्यासाठी आपण करणार आहोत बरोबरची खूण. आता ह्या चित्रामध्ये आपल्याला रिक्षावाले प्रवासी वाहताना रिक्षाचा काळा धूर निघत आहे, म्हणजेच ते प्रदूषण करीत आहेत. तर ही रिक्षा काळा धूर सोडते, त्यामुळे हे झालं अयोग्य चित्र. त्याला आपण करणार आहोत चुकीची खूण. तर आपण आता पुढे बघणार आहोत, या चित्रामध्ये ही जी व्यक्ती आहे ती लाऊडस्पीकर लावून खूप मोठ्या मोठ्याने बोलत आहे. तर सगळ्या लोकांनी कानाला हात लावले आहेत, कारण त्यांचा आवाज खूप मोठ्या मोठ्याने येत आहे. तर हे अयोग्य चित्र आहे, त्यामुळे आपण इथे करणार आहोत चुकीची खूण. तर ह्या चित्रामध्ये सगळे लोक छानपैकी ह्या व्यक्तींचा आवाज ऐकत आहे. त्यांनी माईकवर एकदम शांततेत बोलत आहे, म्हणजे हा माणूस हळूवार आवाजात बोलत आहे, त्यामुळे हे योग्य चित्र झाले. याला आपण बरोबरची खूण करणार आहोत. पुढील चित्रात आपण बघणार आहोत, इथे कचरा कुंडी आहे. तर ही जी व्यक्ती आहे ती कचरा कुंडीत टाकत आहेत, म्हणजे हे काका कचरा कुंडीत टाकत आहेत, त्यामुळे हे झालं योग्य चित्र. तर आपण त्याला बरोबरची खूण करणार आहोत. तर या चित्रामध्ये हे जे काका आहेत हे कचरा रस्त्यावर टाकत आहेत. ते कचरा कुंडीत न टाकता रस्त्यावर असे अस्ताव्यस्त कचरा टाकत आहेत, म्हणजे हे चित्र अयोग्य आहे. तर त्याला आपण करणार आहोत चुकीची खूण.
विद्यार्थी मित्रांनो, योग्य काय आणि अयोग्य काय ह्या पाठामध्ये जे योग्य होते त्याला आपण बरोबरची खूण केली आणि जे अयोग्य होते त्याला आपण चुकीची खूण केली. तर हा पाठ तुम्हाला छान समजलाच असेल. धन्यवाद.